नमस्कार शेतकऱ्यांनो, आपल्या पाटील फार्ममध्ये मी एक लहान बागायतदार आहे. त्याच्यातून तुम्हाला मार्गदर्शन कसं करायचं डाळिंबीतलं, थोड्या थोड्या दिवसामध्ये जास्त खर्च न होता आपण साडेपाच ते सहा महिन्यामध्ये डाळिंब निघेपर्यंत कशी माहिती घ्यायची. जास्त जर बाहेरून माहिती घ्यायची म्हणलं तर सर्व माहिती भेटत नाही, तरी आपण थोडक्यात थोडकं जसं मी फवारणी होईल त्याचप्रमाणे तुम्हाला सांगत जाईन की कशी व्यवस्था करायची. आता ही बाग छाटलेली, छाटणी कर करण्याच्या केल्यानंतर एक बोर्डच हात घेतला, त्यानंतर आता समधी बागातली छाटणीची घाण वगैरे काढलेली आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये डाळिंब वगैरे कुठेही दिसणार नाही तुम्हाला. समजा आता स्वच्छता करायची, आज हे पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे. आणि घेतल्यानंतर एक काम करायचं आहे मित्रांनो, की झाडाच्या बुडामध्ये आधी आलेला थोडेसे लहान वगैरे माल सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि स्वच्छ करायचे झाल्यानंतर <clears throat> ह्याच्यावरती इथरेलचा हात घ्यायचा, इथरेल आणि बावन्न चौतीस हे हात घेतल्यानंतर जेवढे सत्तर टक्के, आता तुम्हाला इथरेल जर मारायचा असेल तर समजा ह्या बागावरती किती टक्के करावे लागते, साधारणतः ह्याची सत्तर ते ऐंशी टक्के पानगळ झालेली आहे. तर पानगळ झाल्यानंतर आपल्याला वीस टक्के पानगळ करायचे आहे म्हणल्यानंतर एक मिली किंवा दीड मिली लिटर पाला टाकले तर चालेल. त्याच्याबरोबर बावन्न चौतीस एक किलो टाकायचे आणि फवारणी करून घ्यायची, पूर्ण पानगळ गळती होईल ह्याच्यावरती. पानगळती झाल्यानंतर पुढच्या फवारणीची आपण माहिती त्या वेळेतच घेऊ. तर एक्सपोर्ट माल काढायचा असला तर तुम्हाला वेळोवेळी मी फक्त माहिती देत जाईन. तर ह्याची व्हिडिओ वगैरे तुम्हाला वेळेत पोचावी त्यासाठी तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ माहिती होत जाईल, पडले जातील. आणि साडेपाच महिने ते सहा महिन्यापर्यंत पीक निघेपर्यंत कशी व्यवस्था केली जाते हे पण तुमच्या लक्षात येईल.